नमस्कार, लीनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला लहान मुलांच्या डब्याला पटकन काहीतरी बनवता येईल अशी रेसिपी पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. पहिल्यांदा आपल्याला भाजी बनवून घ्यायची असल्यामुळे कढईमध्ये पाऊण पळी तेल घालूया. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. कांदा छान हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. इथे मी दोन हिरव्या मिरच्या, तीन चार लसूण पाकळ्या आणि पाव इंच आले याची पेस्ट करून घेतलेली आहे. तयार केलेली पेस्ट घालूया. तयार केलेली पेस्ट अर्धा ते एक मिनिट परतून घेऊया. पेस्ट परतून झाल्यावर इथे मी एक पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालूया. टोमॅटो मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. टोमॅटो मऊ होईपर्यंत भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा टीस्पून हळद घालायची आहे. हळद एक ते दोन मिनिटे परतून घेऊया. हळद परतून झालेली आहे. इथे मी सहा उकडलेले बटाटे घेऊन किसणीने किसून घेतलेले आहे. किसून घेतलेले बटाटे घालूया. मिक्स करूया. थोडे मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा गरम मसाला, अर्धा लिंबूचा रस घालूया. खालून वरपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूया. मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करून भाजी थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. इथे मी सँडविच ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहे. या स्लाइसचे गोल आकार होण्यासाठी वाटी त्यावर ठेवून गोल आकार कापून घ्यायचा आहे.
हे बघा, असा स्लाइसचा गोल आकार झाला पाहिजे. इथे मी आठ स्लाइसचे गोल आकार करून घेतलेले आहेत. पॅन गरम करून त्यावर बटर घालूया. बटर वितळून चमच्याने पॅनवर पसरून घेऊया. वितळलेल्या बटरवर एक एक गोल कापलेले ब्रेडचे स्लाइस ठेवून एकाच बाजूने छान सोनेरी रंग आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. हे बघा, असा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. भाजलेला ब्रेड बाजूला काढून दुसरे ब्रेडचे स्लाइस ठेवून भाजून घ्यायचे आहेत आणि भाजलेले बाजूला काढायचे आहेत. गरजेनुसार थोडे बटर वापरले तरी चालेल. सर्व ब्रेडचे स्लाइस एका बाजूने छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून झालेले आहेत. स्लाइस थोडे थंड झाल्यावर जी बाजू आपण भाजून घेतलेली आहे, क्रिस्पी करून घेतलेली आहे, त्या बाजूला तयार केलेली बटाट्याची भाजी चमच्याने अशा पद्धतीने दाबून बसवायची आहे. भाजी छान दाबून बसवल्यानंतर ब्रेडची क्रिस्पी केलेली बाजू भाजीवर हलक्या हाताने दाबून बसवायची आहे. हे बघा, असे करायचे आहे. याच पद्धतीने क्रिस्पी असलेल्या ब्रेडला भाजी लावून त्यावर क्रिस्पी असलेली ब्रेडची दुसरी बाजू ठेवायची आहे. आता पॅन गरम करून त्यावर बटर घालूया. बटर पूर्ण पसरून घेऊया. बटर पूर्ण वितळल्यावर याच्यावर एक एक ब्रेडची स्लाइस ठेवायची आहे. आता हे गॅसच्या मध्यम आचेवर दोन्ही बाजूने छान हलका सोनेरी रंग येईपर्यंत तसेच कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गरज वाटली तर तुम्ही बाजूने थोडे बटर घालू शकता. तीन ते चार मिनिटे झाल्यानंतर सर्व ब्रेडचे स्लाइस पलटून घ्यायचे आहेत. ब्रेडचे स्लाइस पलटून झाल्यानंतर दुसरी बाजू पण छान भाजून घेऊया.
तीन ते चार मिनिटांनंतर दुसरी बाजू पण छान सोनेरी रंग आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून झालेली आहे. आता गॅस बंद करूया. लहान मुलांच्या डब्यासाठी तयार झालेला हा नाश्ता टोमॅटो सॉससोबत खायला द्या, खूप छान लागतो. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.